SHABNAM NEWSमध्ये आपले स्वागत. SHABNAM NEWS मी सिमरन सय्यद. आज दिवसभराच्या घडामोडीतील पाहूया एक महत्त्वाची बातमी.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महायुती सरकार वतीने मोठ्या प्रमाणात राबविण्यात येत आहे. महिलांना दरमहा 1500 रुपये या योजनेअंतर्गत दिले जाते. परंतु महाराष्ट्रात महिलांवर होणारे अत्याचार थांबविण्यात महायुती सरकारला अपयश आले आहे, अशी टीका पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या माजी नगरसेविका प्रियंका बारसे यांनी केली आहे. तसेच त्यांनी SHABNAM NEWS वृत्तसंस्थेकडे प्रतिक्रिया देताना मुख्यमंत्री यांना आवाहन केले आहे की लाडकी बहीण योजना नको तर सुरक्षित बहीण योजना द्यावी.
खरं तर आपल्या मुख्यमंत्र्यांनी म्हणा किंवा आपल्या युती सरकारने जी लाडकी बहीण योजना जी सुरू केलेली आहे, म्हणजे महिलांना लाचार करणं हा त्याचा प्रमुख उद्देश दिसतो. त्या लाचार करण्यापेक्षाही त्यांना प्रलोभन दिलेलं आहे की विधानसभेच्या निवडणुकीला जे ओपनली आपण म्हणतो की त्यांना पैसे वाटणं हा एक प्रकार आहे असं मला वाटतं. कारण ह्या 1,500 रुपयातनं महिलांचं काय होणार आहे? आज तुम्ही इकडं 1,500 रुपये दिले, इकडं तुम्ही गॅसचे भाव वाढवलेले आहेत, प्रत्येक गोष्टीमागं GST आहे. म्हणजे तुम्ही म्हणता की महिलांना प्रत्येक घरामधल्या 2 असेल 3 असेल महिलांना तुम्ही 1,500 रुपये दिले आणि अगदी फुशारकीने तुम्ही राख्यांचे असे मोठे मोठे हात बांधलेले आम्ही पाहिलेले आहेत टीव्हीवरती. खरं तर तुम्ही महिलांच्या हातां 1,500 रुपये देऊन तुम्ही तुमचे हात भक्कम करताय मताच्यासाठी, म्हणजे मताच्या माध्यमातून तुम्हाला परत एकदा ती खुर्ची मिळावी आणि मग आम्ही हेच दोन हात घेऊन तुम्हाला कसं खड्ड्यात घालतो, हा खड्ड्यात घालण्याचा प्रकार आहे महिलांना. कारण माझ्या मते तर तुम्ही काय आयुष्यभर महिलांना 1,500 रुपये देणार नाहीये. आज 3 महिने द्याल, कदाचित नोव्हेंबर डिसेंबरमध्ये निवडणुका असतील तर कदाचित आणखीन तुम्ही नोव्हेंबर डिसेंबरपर्यंत हे 1,500 रुपये जाहीर कराल, पण त्याच्यानंतरचं भविष्य काय? आणि समजा देणार असेल तर तुम्ही महिलांना काय अपंगत्व आणणार का आर्थिकदृष्ट्या? त्यांना सक्षम करण्याच्या तुमच्याकडे दुसरे काही पर्याय नाही आहेत का? त्यांना नोकऱ्या द्या, त्या बेरोजगार म्हणजे महिलांसाठी नुसते फुकटचे पैसे देण्यापेक्षा त्यांना काहीतरी रोजगार निर्माण होईल अशा प्रकारचे उपक्रम तुम्ही सरकारने राबवले पाहिजेत. त्यांना शिक्षणामध्ये सूट द्या. आता म्हणतात की उच्च शिक्षणामध्ये सूट म्हटले होते, पण अजून प्रत्यक्षातही ती सूट दिलेली दिसत नाही.
पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये पहिल्यांदा महिलांच्या नावावर घर असेल तर 50% सवलत होती करामध्ये, आता मात्र ती 30%वरती आली. मग 20% हे काय शासनाच्या खिशात गेले का? म्हणजे तेच पैसे वळते करून तुम्ही आम्हाला 1,500 रुपये भीक देताय का? आणि दुसरं म्हणजे लाखनगाव, म्हणजे माझ्या मैत्रिणी आहेत लाखनगाव या कोल्हापूरच्या आहेत, तर यांच्या ग्रामपंचायतीमध्ये उपेक्षित महिलांना सन्मानासाठी ठराव होतात. मग आपली पिंपरी चिंचवड महानगरपालिका महिलांना सन्मानासाठी ठराव करू शकत नाही. म्हणजे स्मार्ट सिटी स्मार्ट सिटी म्हणतो, मग ही पिंपरी चिंचवड स्मार्ट सिटी आहे का? माध्यमातून तर आम्ही बघितलं की महिलांना धमकी दिली जाते की तुम्ही जर मतं नाही दिली तर तुमची ही योजना आम्ही बंद करू. म्हणजे अशा प्रकारचे जर आमदार खासदार जर अशा प्रकारच्या धमकीच्या भाषा बोलत असतील तर महिलांनी करायचं काय? नेमकं तुम्ही सुरक्षित बहीण योजना द्यायचं सोडून तुम्ही ही लाडकी बहीण देताय. आज महिलांवर एवढे अत्याचार होतात. आमच्या आघाडी सरकारने आत्ता किती आम्ही आंदोलनं केली की जे महिलांवर होणारे अत्याचार आहेत, त्यांना जे महिलांना त्रास होत आहेत त्याच्यावर तुम्ही आवाज उठवा, कायदे कडक करा, पोलिसांना पोलीस यंत्रणा आहे ती कार्यान्वित करा की जेणेकरून आरोपीवरती त्वरित खटले त्या ठिकाणी दाखल केले जातील किंवा जे तक्रारदार महिला असतील तर त्या तक्रारदार महिलांना त्रास न देता लगेच न्याय मिळवून द्या किंवा त्यांची तक्रारीची नोंद लगेच घ्या. पण ह्या गोष्टींकडे मात्र सरकार डोळेझाक करतंय आणि आम्ही 1,500 रुपये देतो याच्यातच ते मोठी फुशारकी मारून आपण काहीतरी मोठा युद्ध जिंकल्याचा आव आणतायत. आज त्यांचेच नेते जर अशा प्रकारच्या धमक्या देत असतील आणि तुमचा निधी बंद करण्यात येईल की तुम्ही निवडणुकीला आम्हाला मतदान केलं नाही, म्हणजे मला तर स्पष्टपणे त्यांचा उद्देश दिसतोय की तुम्ही आज ही फसवी योजना लोकांसमोर आणताय, महिलांसमोर आणताय, याचा नेमकं भविष्य काय आहे? तुम्हाला निवडणूक जिंकण्यासाठी तुम्ही ही योजना आणताय की महिलांना भूल थापा पाडून त्यांना मतदान करण्यासाठी तुम्ही त्यांना प्रवृत्त करताय? महिलांची सुरक्षित योजना आमच्यासाठी महत्त्वाची आहे. मी आज ही गौरी आणि दुर्गा माता, आज गौरी पूजन आहे, तर मी मुख्यमंत्र्यांना आवाहन करील की आम्हाला लाडकी बहीण योजना नको, आम्हाला सुरक्षित महिला सुरक्षित बहीण ही योजना आम्हाला हवी आहे.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS media group वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.